नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आतापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
ठाण्यामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाजवळ राम मंदिर प्रतिष्ठापनानिमित्त पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. तसेच यावेळी बाबरी मस्जिद पाडण्यासाठी गेलेले कारसेवक आमदार संजय केळकर यांचा सत्कार करण्यात आला आहे.
अतिशय आनंद होतोय की आज पाचशे वर्षानंतर रामराज्य अवतरलंय. या भारत नव्हे, संपूर्ण जगामध्ये आजच्या दिवसाची सुवर्ण सुवर्ण अक्षरांनी नोंद करण्यात येईल. आम्हाला अभिमान आहे की ठाणे शहराला आमचं लाडकं नेतृत्व कार्यसम्राट आमर आमदार आदरणीय केळकर साहेब हे स्वतः कारसेवक होते आणि त्यांनी स्वतः कारसेवा करून आज ह्या तेहतीस वर्षानंतर या आमदारकीच्या त्याच्या कारकिर्दीमध्ये रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा स्थापन झाली. आम्हाला अभिमान आहे की असे नेतृत्व आज आम्हाला लाभलेलं आहे आणि आज ह्या क्षणामध्ये संपूर्ण जगभर दिवाळी साजरी होते आणि ही दिवाळी साजरी ठाण्यामध्येही जल्लोषात साजरी होत आहे. खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे. जय श्रीराम.
ची प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि त्या क्षणापासून या ठिकाणी ऐंशी लढाया लढल्या होत्या, ऐंशी फुगे सोडण्यात आले. श्रीरामाचं पेढ्यावर त्या ठिकाणी नाव टाकून पेढे वाटण्याची सु- सुरुवात झाली आहे आणि सगळं वातावरण जे आहे ते राममय आहे. ठाणेकरांच्या माध्यमातून देखील अनेक कारसेवक गेले होते आणि आज प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेचा क्षण जो आहे तो सगळ्यांनी अनुभवला आहे आणि हा आनंद जो आहे तो शब्दात व्यक्त करण्यासारखा नाही आहे, कारण की हा आमचा अस्मितेचा आहे, आमच्या स्वाभिमानाचा आहे. ही श्रीरामाच्या पूजेबरोबर राष्ट्राची पूजा आहे आणि त्याच्यामुळे रामराज्य तर सुरू झालेलं आहे. प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा होऊन पुन्हा एकदा हे रामराज्य जे आहे ते देशाच्या पलीकडे, साता समुद्रापलीकडे विश्वामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पोचणार आहे आणि खऱ्या अर्थाने रामभक्तांचा आनंद जो आहे तो गगनात मावेसारखा झालेला आहे. कारसेवकांचा आनंद तर त्याच्याही पेक्षा द्विगुणित आहे आणि पाचशे वर्षाच्या तपस्येच्या नंतर आज हा एक ऐतिहासिक क्षण बघायला मिळतोय. एक सहा डिसेंबरचा होता आणि हा आजचा होता. हे दोन्ही क्षण पुढची हजारो वर्ष जी आहे ती इतिहासामध्ये लिहिली जाणार आहेत.
साहेब, आपण स्वतः त्या ठिकाणी होता, त्या ठिकाणचा एक अनुभव देखील आहे आपला आणि आजचा दिवस कसा बघता, त्या दिवसाकडे कसं बघताय?
त्या दिवशीही याच वेळेला सहा डिसेंबरला याच वेळेला पहिला ढाचा पडला आणि तो पहिला ढाचा पडल्यानंतर रामभक्त कारसेवकांनी आनंद व्यक्त केला.
साहेब इकडे.
मग दुसरा ढाचा अडीच वाजता पडला, तिसरा साडेचार वाजता पडला आणि त्याच्यामुळे तो दिवस देखील तेवढाच ऐतिहासिक आहे. आणि त्याही वेळेला आनंद झाला होता आणि त्याही वेळेला अयोध्या नगरीमध्ये प्रत्येक घरासमोर दीप लावण्यात आले होते आणि आज प्रत्यक्ष त्या ठिकाणी भव्य दिव्य हजारो वर्ष टिकेल असं राम मंदिर आणि त्याची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. हे देखील मंदिर जे आहे ते हजारो वर्ष राहील.
प्रभू श्रीरामांचे जन्मस्थान ओळखल्या जाणाऱ्या अयोध्या नगरीत श्रीराम मंदिर श्रीराम मंदिर उभे राहत आहे. ज्यांनी या लढ्यासाठी मोलाचे योगदान दिलं ते त्यावेळचे उत्तर प्रदेशचे संपर्क प्रमुख व माजी खासदार सतीश प्रधान यांच्या राहत्या घरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना सन्मानित केले. त्यावेळी उपजिल्हाप्रमुख कृष्णकुमार कोळी, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख संतोष शिर्के, माजी नगरसेवक संजय दळवी, विभाग प्रमुख स्वप्नील शिरकर, प्रदीप शेडगे, शाखा प्रमुख अमोल हिंगे व इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. सहा डिसेंबर एक हजार नऊशे ब्याण्णव रोजी बाबरी मस्जिद पाडली गेली होती. त्याच्या दोन दिवस आधी म्हणजे चार तारखेला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या आदेशानुसार अयोध्यामध्ये शिवसेना नेते तथा उत्तर प्रदेशचे संपर्क प्रमुख माजी खासदार सतीश प्रधान यांनी पत्रकार परिषद घेऊन शिवसेना यावेळी प्रतिकात्मक कारसेवांकरता शिवसैनिक आपल्या पद्धतीने कारसेवा करणार आहेत असे सांगण्यात आले होते. त्यावेळी त्याची जबाबदारी सतीश प्रधान व संभाजीनगरचे शिवसेना खासदार मोरेश्वर सावे तसेच उत्तर प्रदेश विधानसभेचे शिवसेनेचे एकमेव आमदार पवनकुमार पांडे यांच्यावर होती.
आमचे आदरणीय शिवसेना नेते सतीश प्रधान साहेब यांचं या अयोध्येच्या कारसेवेच्या याच्यामध्ये फार मोठं योगदान होतं आणि जे काय आज मंदिर त्या ठिकाणी उभं राहत आहे यांच्यासारख्या अशा असंख्य जे आमचे शिवसेनेचे नेते होते त्यावेळेला खासदार होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला जी काही शिवसेनेचे नेत्यांची तुकडी गेली होती त्याचं नेतृत्व आदरणीय प्रधान साहेब करत होते, मोरेश्वर सावे करत होते, त्यानंतर उत्तर प्रदेशमधले आपले आमदार पवन कुमार पांडे हे करत होते आणि या सर्व मंडळींनी जवळजवळ ह्या ह्या संबंध कारसेवेचे संबंध शिवसैनिक त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये कारसेवेमध्ये होते आणि त्यांच्यावरती मला वाटतं सीबीआयची केस सुद्धा झाली होती. त्या ह्याच्यातले आरोपी होते आणि त्या ज्यावेळेला केस स्टँड झाली पहिल्या तारखेला तेव्हा यांच्यासारख्या मंडळींना सांगितलं गेलं की त्या ठिकाणी तुम्ही आम्ही केलंच नाही असं सांगा, परंतु ह्या आदरणीय प्रधान साहेबांनी आणि असंख्य आपल्या शिवसैनिकांनी त्यावेळेला सांगितलं की आम्ही असं काय ॲफिडेविट देणार नाही, जे आम्ही केलं ते केलं, काय आमच्यावर केसेस व्हायचे ते होऊ द्या. आणि अशा आमच्या नेत्यांच्यामुळे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, ह्या सबंध मंडळीचा जो काही हे होता आणि त्यामध्ये त्यांच्यावरती केसेस सुद्धा झाल्या. कोर्टामध्ये किती वर्ष तो खटला चालू होता. मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या त्या ठिकाणी जेव्हा सीबीआयची धाड पडली त्यावेळेला त्यांच्या ह्याच्यामध्ये कपाटामध्ये देवतांचे फोटो आणि हळदी कुंकू सापडलं. म्हणजे अशा पद्धतीने कित्येक कर कारसेवकांना ज्या ज्या त्या अयोध्येच्या ह्याच्यामध्ये भाग घेतला त्या असंख्य लोकांना त्रास झाला. आमचे आदरणीय शिवसेना नेते सतीशचंद्र प्रधान साहेब त्यावेळेस सुद्धा केसेसला त्या ठिकाणी कोर्टामध्ये जायचे आणि ही मंडळी कधी हे न करता आज खऱ्या अर्थाने अशा लोकांचा सत्कार होणं गरजेचं आहे. आणि आज ते आम्ही आमचे शिवसेनेचे नेते त्यावेळचे त्या आंदोलनामधले एक महत्वाचा सहभाग असलेले आमचे नेते त्यांचा आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेतर्फे या ठिकाणी सत्कार केलेला आहे. धन्यवाद.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी खारटन रोड येथील संतश्रेष्ठ वाल्मिकी महाराज मंदिरात दर्शन घेतले आहे. यावेळी त्यांनी आरती केली आहे. प्रभू रामाची ओळख ही ऋषी वाल्मिकी यांच्यामुळे आहे, त्यामुळे ऋषी वाल्मिकींना विसरताच येणार नाही असे मत जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केले आहे.
आज अ, अयोध्येमध्ये देखील लोकार्पण सोहळा.
असं आहे की जेव्हा आपण रामाची, प्रभू श्रीरामाची आठवण काढतो तेव्हा ऋषी वाल्मिकींना विसरताच येणार नाही. कारण शेवटी रामायण हा रामाची प्रभू श्रीरामाची ओळख ही वाल्मिकींनी करून दिली. तेव्हा ऋषी वाल्मिकी, प्रभू श्री ऋषी वाल्मिकी यांची आठवण काढणं कर्मप्राप्त आहे. जिथे राम आहेत तिथे वाल्मिकी आहे. त्यामुळे वाल्मिकी ऋषींना विसरताच येणार नाही. आज मी वाल्मिकी समाजातर्फे आयोजित केलेल्या भंडाऱ्यात बोललो सुद्धा. असं आहे की सर्व समाज बांधवांना एक करणारे प्रभू श्रीराम, शबरीचे बो आदिवासी शबरीचे बोरं खाणारे श्रीराम, विभीषणाची हत्या, आपल्या रावणाची हत्या करून विभीषणाला सिंहासन देणारे श्रीराम, बलीची हत्या करून सुग्रीवाची हत्या करून बलीची हत्या करून सुग्रीवाला सिंहासन देणारे श्रीराम, आणि अशा विविध प्रकाराच्या माध्यमातून सर्व समान समाजाला, हा सगळा समाज एक आहे असे मानणारे श्रीराम, असं रामराज्य येण्याची आमची इच्छा आहे आणि ते रामराज्य यावं यासाठी आम्ही सगळ्या समाजाला एकत्र केलं. ते वाल्मिकी समाजाचे लोक एकत्र आले आहेत, सर्व इथले बांधव जे आहेत बाजारातले ते सगळे एकत्र आले आहेत. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की प्रभू कोण, प्रभू श्रीराम कोणा एकाचे नाही, ते सगळ्यांचे आहेत. आणि त्या एकत्रित भावनेने जर आपण रामाचं पूजन केलं तर प्रभू राम सुद्धा खुश होतील की चला माझं रामराज्य मला आलेलं दिसतंय.
तर एकीकडे बघायला गेलं तर अ, अयोध्येमध्ये सोहळा सुरू आहे, दुसरीकडे नाशिकमध्ये काळारामाची देखील पूजा केली जाते.
राम सगळीकडे आहे ना.
काळाराम मंदिराला एक वेगळं ऐतिहासिक महत्व आहे. पंचवटीमध्ये श्रीरामाचं वास्तव्य होतं आणि इतकं पौराणिक मंदिर आहे ते. उद्धव ठाकरेंनी जे जे केलं ते योग्यच केलं. रामाचं दर्शन तुम्ही इथे घेतलं काय की तिथे घेतलं काय, जर मनात श्रीराम असेल तर दर्शन कुठेही घेतलं तरी ते प्रभू श्रीरामापर्यंत पोहोचलं.
सर, मंदिर जे आहे ते अर्धवट म्हणजे पूर्ण झालं नाहीये, त्यामुळे शंकराचार्य असतील आणि कारसेवकांना देखील आमंत्रित केलं नाहीये, त्यामुळे नाराजगी देखील व्यक्त केली.
ते असं आहे की ते आता त्या विषयावरती आज काय बोलण्यात अर्थ नाही. शंकराचार्यांनीही ओळखलं पाहिजे की त्यांच्या लेखी त्यांची ह्या शंकराचार्यांची किंमत किती.
सर, अं, राम हे बहुजनाचे असं तुमचं एक वाक्य आहे.
अबे दिखना तो चाहिए फ्रेम. बर्न हो रहा है पूरा, बर्न हो रहा है मेरे भाई.
माझं आजही म्हणणं आहे की राम हे बहुजनांचेच आहेत. हे शब्दात कधी परिवर्तित परिवर्तन करत नाही. राम हे बहुजनांचेच आहेत, कारण की ते क्षत्रिय आहेत आणि क्षत्रिय हे बहुजनांमध्ये येतात. मग राम काय वाल्मिकी समाजाचे नाही? कोण म्हणेल वाल्मिकी समाजाचे ते? म्हणजे ज्या वाल्मिकी समाजाच्या माध्यमातून ऋषी वाल्मिकींनी रामायण लिहून रामाचा खरं अर्थ समजवला, ते ऋषितुल्य वाल्मिकी हे यांनी घडवले ना श्रीराम.
आया तो है ना भाई, क्या नहीं आया?
मग श्रीराम कसे एकाचे होऊ शकतात? ते श्रीराम सगळ्यांचेच आहेत. इथे खऱ्या अर्थाने क्षत्रिय असलेले श्रीराम हे क्षत्रिय नाहीत असं कोणीतरी उघडपणाने सांगावं आम्हाला. आम्ही नाही मानणार त्यांना बहुजन.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी नाईक. ठाण्याची सगळ्यात भावलेली गोष्ट म्हणजे ठाणे शहर नवीन संकल्पनांना दाद देणारं शहर. Bharatanatyam therapy for mentally challenged children असा आगळावेगळा विषयही ठाणे शहराने पटकन समजून घेतला आणि इकडच्या सर्व संस्थांनी मला या कामात सहकार्य केलं. माझ्यासारख्या नवनिर्मितीची ओढ असलेल्या कलाकारांची कला ठाण्यात खुलते, रंगते आणि वाढतेही. आणि म्हणूनच रसिक प्रेक्षक असलेल्या या शहरात कलेला, सृजनशीलतेला अधिक वाव आहे असं वाटतं. म्हणूनच मला ठाणे शहराचा सार्थ अभिमान आहे. आम्ही ठाणेकर.
आ आ आ।
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.